भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्या शाखेसंदर्भात आणि पतपेढी संदर्भात टीका केली होती. या टीकेला आता शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी प्रत्युत्तर दिलंय. ही शाखा आणि पतपेढी सिडकोच्या भूखंडावर अधिकृतरित्या बांधण्यात आली असून स्वतःची चूक लपवण्यासाठी दुसऱ्याचं खरं खोटं म्हणून सांगायचं ही तुमची सवय बदलणे गरजेचे असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी केलंय. तुम्ही दुसऱ्याचा हिशोब काढता तर तुमचा हिशोब कोणी काढला तर तुमचं सगळं सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ आहे का, जरा स्वतःचं आत्मपरीक्षण करा असा सल्ला देखील विठ्ठल मोरे यांनी दिलाय. यासोबतच दुसऱ्याचं ऐकून आरोप करणे सोडा, अन्यथा मला बोलावं लागलं तर तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागेल असा थेट इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांनी भाजप आमदार मंदा म्हात्रे यांना दिला आहे.
कारण ज्या पतपेढीबद्दल तुम्ही जे अनुद्गार काढलेत शौचालयावर बांधली म्हणून, तुम्ही आमदार असल्यामुळं तुम्हाला हे कठीण नव्हतं. वास्तविक एक फोन तुम्ही सिडकोच्या एम डीना केला असतात, एक फोन महापालिकेच्या आयुक्तांना केला असतात, तर शिवसंकल्प पतपेढी वाशी सेक्टर सहा प्लॉट नंबर टू ए दोन ए ह्या प्लॉटवरती अधिकृतपणे तिथं बांधकाम केलं. स्वतःची चूक लपवण्यासाठी दुसऱ्याचं खरं ते खोटं म्हणून सांगायचं, ही तुमची सवय तुम्हाला बदलणं गरजेचं आहे. तुम्ही दुसऱ्याला दोषी ठरवता, तुम्ही दुसऱ्याचा हिशोब काढता, तुमचा हिशोब कोणी काढला तर तुम्ही जे करताय ते सर्व स्व-, सूर्यप्रकाशाएवढं स्वच्छ आहे का? तर स्वतःचं आत्मपरीक्षण करा. मी तुम्हाला एवढंच विनंती करतो की आमदार म्हणून तुम्ही बेजबाबदारीपणे वागताय ते थांबवा. तुमच्याकडे लोक एक जबाबदार आमदार म्हणून पाहतायत, मीही तसं पाहतोय. तुमच्याकडून अशा प्रकारे चुकीच्या गोष्टींचं दुसऱ्याचं ऐकून एखाद्यावरती आरोप करणं हे तुम्ही सोडा. जर मला बोलावं लागलं तर मग तुम्हालाही त्याची किंमत मोजावी लागेल.